झी 24 तासच्या इम्पॅक्टची. छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजेंच्या समाधीची बातमी झी 24 तासनं दाखवली. त्यानंतर आता राज्य सरकारनं त्याची दखल घेतली आहे. त्यामुळे किमान आता तरी कर्नाटकातील शहाजीराजेंच्या समाधीचा यथोचित विकास होणार का याकडे शिवप्रेमींचं लक्ष लागलंय.
झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट. कर्नाटकातील शहाजीराजेंच्या समाधीचं सुशोभीकरण होणार. राज्यातल्या मंत्र्यांची कर्नाटक सरकारशी बोलण्याची ग्वाही. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांच्या कर्नाटकातल्या समाधीस्थळाची बातमी झी 24 तासनं दाखवली. दावणगिरी जिल्ह्यातल्या होजीगिरी गावातल्या या समाधीचा महाराष्ट्रातल्या सरकारला विसर पडल्याचं झी 24 तासनं निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांनीही लक्ष घातलंय. उद्योगमंत्री उदय सामंतांनी समाधीच्या सुशोभीकरणासंदर्भात महाराष्ट्र सरकार कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करेल अशी ग्वाही दिली आहे.
महाराष्ट्र सरकारला त्याच्यामध्ये काही लक्ष घालता आलं, कारण कर्नाटकच्या हद्दीमध्ये ते आहे. कर्नाटकच्या सरकारबद्दल कडे जर बोलायचं असेल तर मी सरकारबरोबर देखील जाऊन बोलेन, त्या मुख्यमंत्र्यांची भेट घेईन. कारण शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे आयडॉल हे माता जिजाबाई आणि शहाजी महाराज होते. त्याच्यामुळे त्यांची समाधी अशा परिस्थितीमध्ये असेल तर त्याच्यामध्ये जर आर्थिक काही तरतूद करायची असेल तर महाराष्ट्र सरकार नक्की करेल. मी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करेन, देवेंद्रजींशी चर्चा करेन आणि तिथं जायचं असेल तर मी स्वतः जाईन.
दुसरीकडे मत्स्य विकास मंत्री नितेश राणेंनीही या मुद्द्याकडे लक्ष दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आम्ही काही योगदान देऊ शकतो का तेही पाहू आणि योग्य ती कारवाई करू असं आश्वासन नितेश राणेंनी दिलंय.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की आपण कर्नाटक सरकारशी बोलून शहाजी महाराजांच्या राजेंची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाचे संदर्भात कर्नाटक सरकारने भूमिका घ्यावी. शिवप्रेमी सगळे संघटना त्या निमित्ताने एकटतील. आम्ही शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही CM साहेबांशी त्या बाबतीमध्ये बोलू.
शहाजीराजेंच्या समाधीची बाब मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून द्यायला आपण मुख्यमंत्र्यांना पत्र लिहू असं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ म्हणाले.
दिले तर मी मुख्यमंत्र्यांना त्वरित या संदर्भामध्ये बोलेन, पत्रही पाठवतो. आणि नाहीतरी जे आहे आपण जे अनेक राज्यामध्ये काही काही गोष्टी आहेत त्यांना महाराष्ट्र सरकार सरळ असताना मदत करत असतं, त्याच्यावर लक्ष घालत असतं. तर आपणही जे आहे छत्रपतीचे जे पिताजी जे शहाजीराजे, तिथे जे आहे काही सुशोभीकरण करणं किंवा वरती काही मेघडंबरीसारखं काही निर्माण करणं वगैरे काय असेल, आणि माझी खात्री आहे की मुख्यमंत्री त्याच्यामध्ये जरूर लक्ष घालतील. मी त्यांच्या निदर्शनास एक गोष्ट निश्चितपणे आणणार आहे.
कर्नाटकातील दावणगिरी जिल्ह्यातल्या होजीगिरी गावात शहाजीराजांची समाधी आहे. 23 जानेवारी 1664 रोजी याच परिसरात शहाजीराजेंचा घोड्यावरून पडून अपघात झाला होता. इथेच शहाजीराजेंचं महानिर्वाण झालं. गावाबाहेरच्या माळावर 21 गुंठे जागेत राजांची छोटीशी एकाकी समाधी आहे. पानिपतकार विश्वास पाटलांनी या समाधीबाबत पोस्ट केली होती. खरं तर हे समाधीस्थळ आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या यादीत आहे. राज्य सरकारकडून त्याला पर्यटन स्थळाचा दर्जाही देण्यात आलाय. कर्नाटक सरकारकडून 3 वेळा या समाधीस्थळाच्या विकासासाठी निधी राखीव ठेवण्यात आला. मात्र पुरेशी जागा नसल्याचं सांगत आजवर 3.5 कोटींचा निधी परत गेलाय. मागच्या 350 वर्षांपासून शहाजीराजेंचं हे समाधीस्थळ विकासाच्या प्रतीक्षेत आहे. राष्ट्रीय स्मारक असलं तरी छत्रपतींचा इतिहास, त्यांची महती पाहता त्यांच्या वडिलांच्या समाधीस्थळाचा यथोचित सन्मान आणि विकास किमान आता तरी व्हायला हवा. आणि उठता बसता छत्रपतींचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांनी या समाधीस्थळाच्या विकासासाठी पुढाकार घ्यावा इतकीच अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.